ये ना त्या उमराच्या झाडाखाली भेटलो ना. उमराचं झाड आहे का? आहे ना? जेव्हा तुझी मला दीद लागली, तेव्हा तुझी लागली. आलो मी ते रातीला, जग मला भेटले ना.
आलो मी ते रातीला, जग मला भेटले ना. आलो मी ते रातीला, जग मला भेटले ना.
गोल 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 तुमका पडेना, कबूतर गोल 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 तुमका पडेना.
कबूतर गोल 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 तुमका पडेना. कबूतर गोल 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 तुमका पडेना.
साडीवाली साडीवाली कोण लागेना, लाल साडीवाली साडीवाली कोण लागेना.
साडीवाली साडीवाली कोण लागेना, हिरवी साडीवाली साडीवाली कोण लागेना.
नवनाथ माछी घेतो, नवनाथ माछीचं पण गाणं घेतो. फक्त फक्त एक फरमाईश आहे, लाल आणि हिरव्या साड्या कोणी घातल्या असतील त्याने हात वरती करायचं. लाल आणि हिरवे. हे लाल साडीवाली साडीवाली
साडीवाली
साडीवाली ताई लागेना, हिरवी साडीवाली साडीवाली ताई लागेना.
हिरवी साडीवाली साडीवाली ताई लागेना, लाल साडीवाली साडीवाली ताई लागेना.
कबूतर गोल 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 तुमका पडेना, कबूतर गोल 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 तुमका पडेना.
कबूतर गोल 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 तुमका पडेना, कबूतर गोल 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 तुमका पडेना.
सफेद साडीवाली साडीवाली कोण लागेना, सफेद कपडावाला कपडावाला कोण लागेना.
हिरवे कपडेवाला कपडेवाला कोण लागेना, सफेद शर्टवाला शर्टवाला कोण लागेना.
आता सफेद कपडे, ज्याने ज्याने सफेद कपडे असतील त्याने हात वरती करायचे. आकाशी पण घेतो शेवटला तोच. हा घेतो, हा घेतो. सफेद सफेद ए, सफेद कुर्तावाला कुर्तावाला.
कुर्तावाला कुर्तावाला दादा लागे, सफेद कुर्तावाला कुर्तावाला दादा लागेना.
ए बालाचा डॉक्टर यो, ए सरावलीचा डॉक्टर यो. आता सगळंच ये नाचते, पोरा पोरी ग ये नाचते. अरे वाढ गोबा, अरे वाढ गोबा, तारबा काही नाचते.
अरे वाढ गोबा, काही नाचते. अरे वाढ गोबा, काही नाचते.
सर्वांनी प्रतिसाद द्या. हे गाणं खूप चाललंय म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगायचं आता. गोल्या घेणं आला ग, गोल्या घेणं आला. हा, सर्वांनी सांगायचं. ए सरावलीचा डॉक्टर यो. पिंकूबाईचं पण गाणं घेतो. ए विरारचा डॉक्टर यो. आता सगळंच ये नाचते, आज पोरा पोरी नाचते. अरे वाढ गोबा, पोरी बाजी काही नाचते. अरे वाढ गोबा, पोरा पोरी काही नाचते.
अरे वाढ गोबा,
आता पेट्रोल हो महाग झालं, सायकल घेऊन शी लग्नाला. आता लग्नाचं वय झालं, आता मला बी पोरगी नागा. पिंकूबाई, पिंकूबाई, एक दारूचा पॅक मारू, एक बियरचा पॅक मारू, ना पोर लागली डिस्को नाचा. एक दारूचा पॅक मारू, ना पोर लागली डिस्को नाचा.
एक दारूचा पॅक मारू, पोर लागली डिस्को नाचा. एक दारूचा पॅक मारू, पोर लागली डिस्को नाचा.
पेट्रोल हो महाग झालं, सायकल घेऊन शी लग्नाला. माझं लग्नाचं वय झालं, आता मला हो पोरगी नागा. आता कोणाचं नाव घ्यायचं? आनंद, आनंद, आनंद दादा. एक ताडीचा पॅक मारू, लागली.